नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. मंडळी, रोज आपण स्वयंपाक करतो, नेहमीच्या त्याच त्याच भाज्या आणि आमटी वगैरे नको असेल तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण पाहाच. आज आपण ढाबा हॉटेलच्या चवीला मागे टाकणारी मस्त अशी जबरदस्त रेसिपी पाहणार आहोत पनीरची. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. सगळ्यात पहिलं आपल्याला कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि काही थोडेसे खडे मसाले घालून घ्यायचेत. त्यानंतर बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. तर पनीरची भाजी तुम्हाला किती बनवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये कांदा घालू शकता, पण एकदम बारीक असा चिरून घालायचा आहे आणि कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. आता कांदा चांगला परतला की यामध्ये घालायचे अद्रक लसूणची पेस्ट, तर एक चमचा घातलेली आहे, व्यवस्थित परतून घ्यायची. आता यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा. आपल्याला फोडणी परतत असताना मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला चांगली फोडणी परतून घ्यायची. आता यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. आता हे मसाले आहेत ते व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचे. आपल्याला आज कुठलेही वाटण न घालता आज मस्त पनीरची भाजी बनवणार आहोत. आता यामध्ये घालायचं आहे दही. तर दही आपल्याला चार ते पाच चमचे घालायचे आहेत, पण दही घालताना मात्र एवढी काळजी घ्यायची आहे, दही जास्त आंबट नकोय, कमी आंबटवाला आपल्याला दही घालायचं आहे. आणि जेव्हा हॉटेलमध्ये पनीरची भाजी बनवली जाते तेव्हा ते सुद्धा दह्याचा वापर करतात, तेव्हा तुम्ही सुद्धा दहीचा वापर कराच. आता व्यवस्थित हे मसाले सगळे परतून घेतलेले आहेत. आता पाच मिनिटासाठी आपल्याला बारीक गॅसवर झाकून ठेवायचे आहे. तर बघाच तुम्ही तेल सुटेपर्यंत मस्त हे मसाला मी चांगला शिजून घेतलेला आहे. आता परत एकदा हलवून घ्यायचं आणि यामध्ये एक वाटी पाणी घालायचे आणि तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालताना माझ्याकडून व्हिडिओ शूट झालेला नाही, तुम्ही बघू शकता यामध्ये मीठ घातलेलं आहे मी. आता आपल्याला यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटासाठी ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे. तर पाच ते सात मिनिट झालेलं आहे, बघू शकता मस्त असं तरी आलेली आहे आणि अशी लपलपीत ग्रेव्ही दिसत आहे, बघू शकता. तर कुठलेही वाटण न घालता आज आपण मस्त अशी ग्रेव्ही बनवलेली आहे. यानंतर यामध्ये पनीर घालायचे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घातलेलं आहे. व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पनीर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. तर आता आपल्याला इथे मीडियम गॅस करायचा आणि छान अशी एक उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर मंडळी बघू शकता इथे मस्त अशी आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर शंभर टक्के मला गॅरंटी आहे तुम्ही बाहेरून पनीरची भाजी विकत अजिबात आणणार नाही, घरीच बनवून खाणार याची गॅरंटी मला आहे. तर बघू शकता मस्त अशी रसरशीत चमचमीत अगदी कुठलेही वाटण न घालता आज आपली भाजी इथे पनीरची तयार झालेली आहे. तर मंडळी, आहे ना ढाबा हॉटेलच्या चवीला मागे टाकणारी जबरदस्त पनीरची भाजी. तर बघताच तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना, तर नक्की करून पहा एकदा तरी. आणि कुठलंही वाटण न करता आज आपण मस्त अशी चमचमीत रसरशीत पनीरची भाजी केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या जर तुम्हाला रेसिपी बघायला आवडत असेल तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.